नमस्कार मित्रांनो, दमा होण्याचे कारणे व घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना दमा होत असतो, मग हा दमा कायमस्वरूपी कशा पद्धतीने दूर करता येणार आहे घरगुती उपाय करून, या संदर्भातील पूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपण सर्वप्रथम कारणे समजून घेऊया. दम्याच्या रोगाला अचानक झटका येते, खोकला खूप वाढतो, श्वास घेताना त्रास होतो, तोंड लाल पडते, रोग्याला अस्वस्थ वाटायला लागते, वाचणार की नाही असा तो विचार करायला लागतो. श्वासाची ही कठीण अवस्था कित्येक तास कायम राहते. या आजारावर तो प्राथमिक अवस्थेत असतानाच उपचार केला नाही तर आजार बळावत जातो. मित्रांनो, आता यावरती घरगुती उपाय आपण काय केले पाहिजेत याविषयी जाणून घेऊया. पहिला उपाय आहे 2 थेंब लसणाचा रस, 10 थेंब कवटाचा रस मधासोबत दिवसातून 4 वेळा घ्यावा. याने अस्थमा कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे 6 ग्रॅम जवाची राख, 6 ग्रॅम खडीसाखर एकत्र कुटून केलेल्या चूर्णाची सकाळ संध्याकाळ गरम पाण्यासह फक्की मारल्याने दमेकऱ्यास लाभ होतो. त्यानंतर तिसरा उपाय आहे दमा खोकला असलेल्या व्यक्तीस मोसंबीच्या रसात निम्मे पाणी आणि भाजलेल्या जिऱ्यांचे चूर्ण सुंठात घालून दिल्याने लाभ होतो. त्यानंतर पुढचा उपाय आहे लसूण आणि तुळशीचे चाटण मधासह दिवसातून 4 वेळेला सेवन करावे. याने सुद्धा अस्थमा कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढचा उपाय आहे कांद्याचा रस 1 चमचा, लसणाचा रस अर्धा चमचा, तुळशीची थोडी पाने आणि गूळ हे सारे एकत्र करून अर्धा कप पाण्यात उकळून त्याचा चहा तयार करावा. जेवणानंतर दोन्ही वेळा हा चहा घ्यावा. याने सुद्धा अस्थमा कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, हे घरगुती उपाय आहेत विदाऊट साईड इफेक्टचे, नक्की तुम्ही करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळेल. चॅनलला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.